श्री स्वामी समर्थांच्या चरणांमध्ये कोटी कोटी प्रणाम. तुमचा दिवस शुभ जावो. कुंभ राशीच्या प्रिय व्यक्तींनो, जानेवारी दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी एक चमत्कारिक महिना ठरणार आहे. विश्वास ठेवा, या महिन्यात तुमच्या आयुष्यात अनेक चांगले आणि सकारात्मक बदल घडणार आहेत. या बदलांमध्ये आर्थिक स्थैर्य, नोकरीत प्रगती, कौटुंबिक सुख आणि आध्यात्मिक उन्नती यासारख्या अनेक गोष्टी समाविष्ट आहेत. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर असो. जय जय स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या गुरुमाऊली या चॅनेलवर, जेथे आम्ही तुमच्यासाठी खास मार्गदर्शन आणतो. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तुम्ही आधीच एका अद्भुत आणि चमत्कारिक प्रवासावर निघालात आणि या बदलांचा मार्ग तुम्ही आधीच ठरवून ठेवला आहे. आर्थिक चमत्कार तुमच्या जवळ येत आहेत. जानेवारीत गुरुग्रह तुमच्या राशीला भरपूर आर्थिक स्थैर्य देईल. हे खरे आहे. तुम्हाला जुने पैसे परत मिळतील आणि नवीन उत्पन्नाचे स्रोत मिळण्याची आशा आहे. तुमच्या मेहनतीचे, संयमाचे आणि समर्पणाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. गुंतवणूक केली असेल तर ती तुम्हाला आश्चर्यकारक नफा देईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे, कारण तुम्हाला नवीन करार मिळतील आणि मोठ्या कंपन्यांसोबत भागीदारीचे नवे अवसर मिळू शकतात. ज्यांना कर्जाचा ताण आहे त्यांना या महिन्यात दिलासा मिळेल. योग्य आर्थिक नियोजन आणि जोमाने पुढे जाण्यामुळे तुम्ही तुमच्या समस्या सोडवू शकाल. तुमच्या प्रयत्नांचे फळ तुम्हाला समृद्धी आणि स्थैर्य म्हणून मिळेल. नोकरीत उत्तम प्रगती आणि पदोन्नती. तुम्हाला तुमच्या कष्टांचे फळ मिळणार आहे. जानेवारी महिन्यात तुम्ही पगार वाढ, प्रमोशन आणि वरिष्ठांकडून कौतुक प्राप्त करू शकता. तुमच्या कर्तृत्वाची कदर केली जाईल आणि तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा वाढ होईल. हे तुम्हाला साकारत असलेले तुमचे स्वप्न आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर यासाठी हा वेळ अत्यंत अनुकूल आहे. मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी अर्ज करा. चांगल्या संधी तुमच्या दारावर नॉकिंग करत आहेत. तुम्ही परदेशी संधींच्या शोधात असाल तर येणारा काळ तुम्हाला त्या दिशेने मदत करेल. विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी या महिन्यात नवीन ऑफर्स मिळू शकतात. कौटुंबिक सुख आणि समाधान. तुमच्या घरात आता सकारात्मकता नांदेल. कौटुंबिक सुख आणि आनंदी वातावरण निर्माण होईल. घरातील लोकांच्या प्रेमाने तुमचं जीवन गोड होईल. कुटुंबातील संबंध अधिक घट्ट होतील आणि तुम्हाला एकमेकांच्या सहकार्याने जीवनातील प्रत्येक आव्हान पार करता येईल. प्रिय मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी खरंच एक विस्मयकारी महिना ठरणार आहे. यावर्षी तुमचं जीवन अनेक सकारात्मक बदलांनी सजलेलं आहे. घरातील सदस्यांशी प्रेमळ नातं स्थापन होईल. जुने वाद मिटतील आणि घरात शांतता प्रस्थापित होईल. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण घरातील प्रेम आणि समजूतदारपणा तुमच्या मानसिक शांतीसाठी अत्यंत आवश्यक आहे.
ज्यांना विवाहाची वाट पाहत आहेत त्यांना या महिन्यात योग्य जोडीदार मिळण्याची खूप मोठी शक्यता आहे. विवाहित व्यक्तींना त्यांच्या जोडीदाराचं प्रेम आणि सपोर्ट मिळेल, ज्यामुळे तुमचं नातं आणखी घट्ट होईल. मुलांच्या प्रगतीने घरात आनंदाची लाट येईल. जर तुम्ही पालक बनण्याची इच्छा ठेवत असाल तर तुमच्यासाठी एक शुभ वार्ता येऊ शकते. आश्चर्यकारकपणे शारीरिक आणि मानसिक आरोग्य तुम्हाला उत्तम राहील. तुम्ही तंदुरुस्त राहाल आणि जर काही आजारामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर तुमच्या आयुष्यातून ते जाणार आहे. तुमचं मनशांती मिळवण्यासाठी तुम्ही ध्यानधारणा करायला वेळ काढा. तुमच्या सकारात्मकतेत वाढ होईल आणि तुम्ही स्वतःमध्ये अधिक आत्मविश्वास अनुभवता. आध्यात्मिक क्षेत्रात तुम्हाला विशेष उन्नती मिळेल. गुरु आणि शनिग्रहांचा प्रभाव तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. तुम्हाला आध्यात्मिक गुरु भेटू शकतो आणि आत्मचिंतन व प्रार्थनेसाठी वेळ मिळेल. तुम्हाला अशा चमत्कारिक घटना घडतील ज्यामुळे तुम्हाला असे जाणवेल की नियतीने तुमच्यासाठी काहीतरी चांगलं लिहून ठेवलं आहे. हे जाणवणं एक मोठं उत्तेजन आहे, कारण तुमचं जीवन आता नवीन दिशा घेईल. जानेवारीमध्ये तुम्हाला एक विशाल संधी मिळेल जी तुम्हाला दीर्घकालीन यश मिळवून देईल. तुमच्या जीवनात नवीन व्यक्तींची ओळख होईल जे तुम्हाला प्रगतीसाठी मदत करतील. तुम्ही एक नवीन अध्याय सुरू कराल आणि तुमच्या स्वप्नांकडे वाटचाल करणे सुरू कराल. चमत्कार घडवण्यासाठी गुरुवारी दान करा. केशरी रंगाच्या वस्त्रांचे दान करा, हे गुरुग्रहाला अनुकूल करेल. तसेच शनिवारी वस्त्रांचे दान करा, तसेच गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्र दान करा. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचं जीवन समृद्ध होईल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपल्याला तीन अत्यंत शक्तिशाली मंत्र जपण्याची महत्त्वाची माहिती देणार आहे. रोज ओम नमः शिवाय आणि ओम श्री शनेश्वराय नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करा आणि आपल्याला मिळतील अद्भुत परिणाम. यासोबतच शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाच्या झाडाजवळ तेलाचा दिवा लावा आणि मनाने प्रार्थना करा. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. संपूर्ण दोन हजार पंचवीस मध्ये खासकरून जानेवारी महिन्यात तुमचं नशीब तुम्हाला अत्यंत बलवान आणि अनुकूल दिसेल. गुरुग्रह तुमच्या जीवनात आर्थिक स्थैर्य, नवीन संधी आणि आत्मविश्वास घेऊन येईल. तुमचं ध्येय साधण्यासाठी आणि जीवनात पुढे जाण्यासाठी गुरुग्रहाची कृपा अत्यंत महत्त्वाची ठरेल. शनी ग्रह तुमच्या कर्माचा फळ देईल. तुम्ही जे कठोर परिश्रम करत आहात ते फळदायी ठरेल आणि जर तुम्ही आत्तापर्यंत मेहनत केली असेल तर तुमचं यश नक्कीच येणार आहे. सूर्य आणि मंगळ ग्रह तुमच्यातील ऊर्जा आणि जोम वाढवतील. त्याच्या प्रभावामुळे तुमचं काम वेळेवर पूर्ण होईल आणि तुम्ही अधिक मेहनत आणि सकारात्मकतेने आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करू शकाल. धैर्य आणि शांतपणे निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. चमत्कार तुम्ही नक्कीच अनुभवणार आहात. तुम्हाला फक्त योग्य वेळ आणि संधीचा लाभ घ्यायचा आहे. परिश्रम करा, सकारात्मकता ठेवा, कारण कर्मच चमत्कार निर्माण करतो. जानेवारी दोन हजार पंचवीस तुमचं जीवन नवीन दिशा आणि नवीन जीवन देईल.
विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्याला आणखी मनोरंजन आणि ज्ञान मिळू शकेल. जय जय स्वामी समर्थ.